श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे गावंढळ बायको. मुंबईतल्या दादरला एक सुंदर फ्लॅट. सकाळचे 8:30. दरवाजाची बेल वाजली आणि शरदने वैतागून उठून दरवाजा उघडला. बाहेर दूधवाला उभा होता. तो दूध देऊन गेला, पण शरदचा राग काही निवळेना. शरद कुलकर्णी, वय 29, एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत काम करणारा मॅनेजर. डोकं स्मार्ट, बोलणं इंग्रजीत, राहणीमान अगदी मॉडर्न. पण आता घरात एक गोष्ट त्याला सलत होती, त्याची नवी नवरी धनश्री आणि तिचं वागणं. ती पाणी देऊ का असं विचारताना पाणी घ्या की म्हणायची, हो ऐवजी हं म्हणायची आणि साडीचा पदर नेहमी ओढलेला. त्याला वाटायचं, ही मुलगी मुंबईसारख्या शहरात कुठून आली? शरदच्या आयुष्यातली ही सगळी गोष्ट सुरू झाली होती 8 महिने आधी, आईच्या हट्टापासून. तुला काही समजतं की नाही? शिकलेली काय उपयोगाची, जर घरात माणुसकीच नसेल तर? शरदची आई गोंदियाच्या एका गावात गेलेली होती आणि तिथे तिला आवडली होती धनश्री. एक साधी, सोज्वळ गावातली मुलगी. शरदचा विरोध सुरुवातीपासूनच होता. आई, मी MBA केलाय, माझं सगळं सर्कल मॉडर्न आहे. मला एक स्मार्ट, इंग्लिश स्पीकिंग मुलगी हवी आहे. ही गावातून आलेली मुलगी फिट होईल का माझ्या आयुष्यात? पण आई ठाम होती. आणि एक दिवस आईने फर्मान सोडलं, लग्न तुझं आहे शरद, पण निवड माझी असेल आणि मला संस्कारी मुलगी हवी आहे. आणि मला ती मिळाली आहे. लग्न झालं. धनश्री आली. राखी आभाळी निळ्या रंगाची साडी नेसलेली, नजरेत लाज, पण नजरेत एक वेगळी नितळता होती. शहर तिच्यासाठी नवीन होतं, पण उत्साह होता. शरदजी, आंघोळीसाठी पाणी गरम करून ठेवलं आहे. तो ओके म्हणाला. चहा तयार आहे, साखर कमी टाकली आहे. ओके. आईची औषधं दिलीत. धनश्री, थोडं थांबशील का बोलायचं? शरद थोडा वैतागलेला स्वर. ती लगेच गप्प झाली, काही बोलली नाही. शरदच्या मनात राग, चिडचिड, निराशा सगळं एकत्र. ही बायको आहे का? हिला कुठे घेऊनसुद्धा जाऊ शकत नाही. इंग्लिश येत नाही, टेबल मॅनर्स माहीत नाहीत. हिला ऑफिस पार्टीला कशी घेऊन जाऊ? एकदा शरदचे काही जुने कॉलेज फ्रेंड घरी आले. धनश्रीने त्यांच्यासाठी गरम गरम वडे, चहा, पोहे बनवले. पण ती समोर येऊन बोलली नाही. कारण शरदने स्पष्ट सांगितलं होतं, तू बसू नकोस, मी बघतो. तुमची भेट कुठे झाली? एक मित्र पुटपुटला. शरद फक्त हसला, काहीच उत्तर दिलं नाही. धनश्रीनं ऐकलं ते. मनात दुःख झालं, पण चेहऱ्यावर नव्हतं. रात्री ती म्हणाली, तुमच्या मित्रांना चहा नाश्ता आवडला का? शरदने उडवून उत्तर दिलं, हो, चहा काय भारीच झाला होता. फक्त तू थोडी गावंढळ वाटलीस." ती शांत होती. पुन्हा बोलली नाही. एका सकाळी घरात गडबड उडाली. शरदची आई मीनाक्षीताई जिन्यावरून घसरली. पाय फ्रॅक्चर. धनश्रीने उचलून घेतलं. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. तपासण्या, औषध, जेवण सगळं काही धनश्रीने एकटीने केले. शरद दिवसभर ऑफिसमध्ये होता. संध्याकाळी घरी आल्यावर त्याने विचारलं, "सगळं व्यवस्थित झालं ना?" धनश्री म्हणाली, "हो, थोडं बरं वाटतंय त्यांना." शरदने संक्षेपात मान हलवली. आईने मात्र त्याला संध्याकाळी कुजबुजून सांगितलं, "शरद, तुझी बायको फार प्रेमळ आहे. सतत मला विचारते, आई काही हवं आहे का? तू भाग्यवान आहेस." शरद म्हणाला, "आई, तुझीच पसंत आहे." पुढचे काही आठवडे शरद आणि धनश्रीमध्ये संवाद फक्त हो आणि नाही यापुरताच मर्यादित राहिला. ती सकाळी उठून स्वयंपाक करायची, घर आवरायची, आईची काळजी घ्यायची. त्यांच्या डब्यात त्यांना आवडणारं काही करून ठेवायची. शरदचं काही लक्ष नसायचं. तो मोबाईलमध्ये, ऑफिसच्या गोष्टींमध्ये, इंग्लिश मूव्हीमध्ये बुडालेला. धनश्री रात्री एकटी छतावर बसायची. कधी कधी तिच्या गावची आठवण यायची. आई-वडील, लहान भावंडं, मोकळा वारा, देवळातला शांतपणा. पण तिच्या चेहऱ्यावर एक गोष्ट कायम दिसायची, स्वीकार. ती या घराचा भाग होती. तिने ते कबूल केलं होतं. तिला फक्त वेळ हवा होता. शरदचे मित्र म्हणायचे, "तू तुझ्या वाईफला कधी घेऊन येणार? कशी आहे ती?" तो हसायचा, "थोडी गावंढळ आहे रे, बट नाईस." त्या नाईसमध्ये प्रेम नव्हतं. त्याला अजूनही वाटायचं, आपण मिसमॅच झालो. एके दिवशी त्याला ऑफिसच्या एका मीटिंगमध्ये प्रेझेंटेशन होतं. त्याच्या काही नोट्स गहाळ झाल्या. तो तणावात घरी आला. धनश्रीने त्याला चहा दिला. "माझ्या चहा-बिस्किटात लक्ष देऊ नकोस." तो रागावला, "माझ्या नोट्स मला मिळत नाहीयेत." धनश्री काहीच बोलली नाही. तिने त्याच्या नोट्स शोधून काढल्या. फाईल व्यवस्थित मांडून दिली. शरद रात्री उशिरा झोपला आणि पहिल्यांदा त्याच्या मनात एक विचार डोकावला. ती रडत का नाही? रागावत का नाही? इतकी शांत कशी ती? दुसऱ्या दिवशी त्याची आई म्हणाली, "धनश्रीचा स्वभाव बघितलास? न बोलता घर चालवत असते. सून हवी तर अशी." शरद म्हणाला, "आई, तू तिची तारीफ बंद कर."
आई म्हणाली, "तू तिला ओळखण्याआधीच तिची कल्पना ठरवलीस. तिचं गावंढळ बोलणं दिसतं, पण तिचं प्रेम कधी पाहिलंस का?" शरद गप्प झाला. ती अजूनही हं म्हणत होती, पण आता त्या हंमध्ये त्याला एक वेगळीच ताकद जाणवत होती. एक समजूत, एक प्रेम. ती रोज त्याच्यासाठी दरवाजा उघडायची आणि रोज मनाचा दरवाजा तो बंद ठेवायचा. शरदच्या आयुष्यात सगळं व्यवस्थित सुरू होतं, निदान बाहेरून पाहिलं तर. Corporate meeting, meeting presentation, team report, हॉटेलमधले चर्चासत्र आणि ऑफिस पार्टी. घर म्हणजे फक्त रात्री झोपायची जागा, आईचं थोडं बोलणं. आणि धनश्री? तिचं काय? ती रोज त्याच्यासाठी दरवाजा उघडायची आणि रोज मनाचा दरवाजा तो बंद ठेवायचा. शुक्रवारी संध्याकाळी शरद घरी आला तेव्हा त्याच्या हातात एक निमंत्रण होतं. कंपनीच्या वार्षिक गेट-टुगेदरचं. "कंपल्सरी कपल इन्व्हाइट आहे," तो आईला सांगत होता. आईने लगेच धनश्रीकडे पाहिलं. "चांगलं आहे की, धनश्रीला घेऊन जा. थोडं बाहेर हिंडेल, लोक भेटतील." शरद थोडा चिडचिडला, "आई, ती जाईल तिथे? ना तिचं ड्रेसिंग, ना भाषा, ना वावर. मी एकटाच जाईल. मी पुरेसा आहे." धनश्रीने काहीच बोललं नाही. ती फक्त गॅस बंद करून बाजूला बसली. आई म्हणाली, "तुला लाज वाटते का तिची?" शरद थोडा गप्प झाला. "आई, हे प्रोफेशनल गॅदरिंग असतं. तिथे सगळे बायका मॉडर्न असतात. ही तशी नाही." आईच्या चेहऱ्यावर निराशा दिसली. त्या रात्री धनश्रीने त्याच्या आवडतं डाळ-भात आणि पापड तळून ठेवला. शरद जेवत होता आणि मोबाईल स्क्रोल करत होता. "कधी आहे प्रोग्राम?" तिने विचारलं. "शनिवारी संध्याकाळी 7ला." उत्तर कोरडं. "तुमच्या कंपनीत सगळ्यांच्या बायका येतात का?" तिचा पुढचा प्रश्न. "हो, सगळ्याच. आणि त्यांच्या बायका समजूतदार असतात. सभ्यपणे बोलतात, नीट बसतात, उठतात. चार लोकांत कसं वागायचं हे माहीत असतं." धनश्री पुन्हा गप्प झाली. "मी नाही येणार. तुम्ही जा." आवाजात कसलाच सूर नव्हता. राग नाही, दुःख नाही, फक्त स्वीकृती. दुसऱ्या दिवशी सकाळी धनश्रीने नवी कोरी साडी काढून ठेवली. हिरव्या रंगाची, सोनेरी किनारी. आईने विचारलं, "ही कशासाठी? तुला शरदसोबत जावंसं वाटतं का?" धनश्री म्हणाली, "आई, तुम्ही चुकूनसुद्धा त्यांच्यासमोर बोलू नका.
त्यांना लाज वाटते माझी. मला तेवढीच प्रतिष्ठा सांभाळू द्या त्यांची. आईला गहिवर आला. शनिवारी संध्याकाळी शरद तयार झाला. ब्लेझर, फॉर्मल शूज, हलकासा परफ्यूम. धनश्रीने त्याला दरवाजात शुभेच्छा दिल्या. वेळेत जेवा आणि मीठ कमी घ्या. शरद काही न बोलता निघून गेला. पार्टी रंगली होती. ग्लॅमर, स्पीकर्स, वाईन ग्लासेस, गप्पागोष्टी. एका मित्राने विचारलं, शरद, तुझी वाईफ आली नाही का? नाही रे, तिला काही काम होतं, त्याने टाळलं. आणखी एका मित्राची बायको म्हणाली, तुझी वाईफ कधीच कुठे दिसत नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे का? शरदला ते ऐकून थोडं अपमानास्पद वाटलं, पण तो गप्प राहिला. दुसऱ्या दिवशीचा नीरव दिवस, रविवार. शरद थोडा उशिरा उठला. डोकं जड वाटत होतं. टेबलावर गरम उपमा आणि लिंबू सरबत होतं. धनश्री दिसली नाही. ती वरच्या छतावर बसली होती, छानशी गजरा घालून. तो टेबलावर आलेला पाहून ती खाली आली. काल पार्टी कशी झाली? तिने विचारलं. बरी झाली. तुमच्या टीम लीडर बाईबद्दल ऐकलं, त्या खूप हुशार म्हणे? होय, खूपच प्रोफेशनल आहेत. तुमचं काम त्यांच्यासोबत चालतं ना? हो. बरंय. माझा अभ्यास सुरू आहे, इंग्रजी शिकते आहे. शरद चकित झाला. तू इंग्रजी शिकतेस? हो, तसं काही फार येत नाही, पण मी प्रयत्न करतेय, तुमच्या ऑफिसमध्ये जसं बोलतात तसं समजावं म्हणून. शरदला काहीतरी नकळत भिडलं. ती सगळं समजून घेत होती. बोलत नव्हती, पण समजत होती. संध्याकाळी शरद आईसोबत बसला होता. आई म्हणाली, तुला माहितेय का रे, धनश्री आपल्या रूममध्ये इंग्रजी वाचते, बातम्या ऐकते, शब्द लिहून ठेवते. कशासाठी? तुला समजून घेण्यासाठी. तू तिच्याकडे पाहतोस ते वेगळं, पण ती तुझ्याकडे पाहते ती नजर वेगळी आहे. आई. शरद शांत झाला. मुलगी गावाकडची असली तरी मन मोठं असावं लागतं. धनश्रीला शिकलं पाहिजे हे मी कधीच सांगितलं नव्हतं. पण तिने स्वतःहून शिकायचं ठरवलं. तिला तुझ्याबरोबर यावंसं वाटतंय म्हणून. एक दिवस शरदला ऑफिसमध्ये अचानक ताप आला. थंडी, अंगदुखी, डोकेदुखी. बॉससमोरचं प्रेझेंटेशन आधीच गडबडलं होतं. मानसिक थकवा. शरद संध्याकाळी थकून घरी आला. धनश्रीने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि काही न बोलता त्याच्या कपाळावर ओल्या कापडाची थंड पट्टी ठेवली. तिचा स्पर्श थेट काळजाला भिडला. तिने तुळशीच्या काढ्याचा एक गरम कप आणला. "हे घ्या, गरम आहे." धनश्री: "मला औषध पाहिजे." "हे औषधच आहे. आई सांगायची, हा काढा ताप उतरवतो." शरदने हळूहळू पिऊन घेतलं. थोड्या वेळाने त्याचे डोळा लागला. पहिल्यांदा त्याला वाटलं, ती बायको वाटतेय, ती प्रेम करतेय. दुसऱ्या दिवशी शरद उठला तेव्हा त्याला थोडं बरं वाटत होतं. धनश्रीने त्याचा टॉवेल, कपडे ठेवून गेली होती. टेबलावर एक छोटी चिठ्ठी होती. "तुम्ही माझ्यावर रागावत असाल कदाचित, पण मला तुमचं मन दुखवायचं नाही. मी थोडी गावाकडची आहे, पण तुमची आहे आणि राहीन." शरदने ती चिठ्ठी हातात धरली आणि त्याच्या डोळ्यांत नकळत काहीतरी आलं. ती बायको होती आणि तो अजूनही तिच्यातली कमतरता शोधत होता. दिवस बदलत नव्हते, पण शरदच्या मनात काहीतरी हलत होतं. धनश्रीची चिठ्ठी त्याच्या मनात खोलवर रुतून बसली होती. एक साधी सरळ ओळ. "मी गावाकडची आहे, पण तुमची आहे आणि राहीन." त्याला पहिल्यांदा जाणवलं, ती कोणत्यातरी कर्तव्यामुळे नव्हे, तर प्रेमामुळे थांबली होती. त्याने ती चिठ्ठी पुन्हा पुन्हा वाचली. शब्द जसे होते तसेच, पण त्याचा अर्थ आता वेगळा वाटत होता. त्याने तो कागद त्याच्या खिशात ठेवला. पहिल्यांदा त्याच्या मनात तिच्यासाठी आपुलकी आली. गावंढळ की गरम हृदयाची? संकोची की समजूतदार? त्या दिवशी शरद ऑफिसला गेला, पण लक्ष नव्हतं. कॉम्प्युटरवर नजर होती, पण मन मात्र मागे घरी. तो आपल्या मेल इनबॉक्समध्ये काहीतरी शोधत बसला. धनश्रीने कधी कधी त्याला व्हॉट्सअॅपवर इंग्रजीत गुड मॉर्निंग टाईप करून पाठवलं होतं. त्याने आता ते जपून ठेवलं होतं. त्या दिवशी संध्याकाळी घरी आल्यावर त्याने एक वेगळी गोष्ट केली. टीव्ही लावला नाही. मोबाईल बाजूला ठेवला. आईकडून विचारलं, "धनश्री कुठे आहे?" आई हसून म्हणाली, "छतावर असेल, नेहमीसारखी." मोकळा वारा आणि तिची इंग्रजीची वही. शरद हळूहळू जिना चढला. धनश्री गजरा लावून बसलेली. समोर वही. त्यात thank you, sorry, invite, event असे शब्द लिहिलेले. "तू खरंच इंग्रजी शिकते आहेस?" तो विचारतो. धनश्रीने दचकून त्याच्याकडे पाहिलं. "हो, थोडं थोडं समजतंय. अजून खूप शिकायचंय." "का शिकते आहेस?" ती काही क्षण गप्प राहिली. मग खाली मान घालून म्हणाली, "तुमच्याशी बोलता यावं म्हणून. तुमच्या जगात वावरता यावं म्हणून. तुम्ही मला लाज वाटून टाळू नये म्हणून." शरद गप्प. शब्द हरवले. "आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला माझ्यासाठीही काहीतरी शिकायचं आहे. आजवर सगळं फक्त दुसऱ्यांसाठी केलंय.
पण आता स्वतःसाठी काहीतरी करावंसं वाटतंय. शरदचं मन भरून आलं. तुला काही हवं आहे का? त्याने विचारलं. धनश्री हसली. हो, एक चांगली इंग्रजीची टीचर. दोघं हसले एकत्र. दुसऱ्या आठवड्यात शरदने तिला एक इंग्रजी क्लासमध्ये ॲडमिशन मिळवून दिलं. धनश्री पहिल्यांदाच अशी स्वतःसाठी बाहेर पडत होती. साडीऐवजी तिने सलवार कुर्ता घातला होता. केस मोकळे सोडले होते आणि डोळ्यांत हलकासा आत्मविश्वास. शरद, मी परत येईल वेळेवर, ती म्हणाली. Take your time, तो म्हणाला. ती थोडं लाजली. हं. शरदने स्वतःला हसताना पाहिलं, नकळत. त्या संध्याकाळी शरदचं ऑफिसमधलं वातावरण वेगळंच होतं. त्याचे दोन मित्र गप्पा मारत होते. एक जण म्हणाला, माझी बायको तर एवढं बोलते ना की घरभर स्पीकर चालू आहे असं वाटतं. दुसरा म्हणतो, माझी सगळा वेळ सोशल मीडियावर असते. शरदने हसून उत्तर दिलं, माझी बोलत नाही फार, पण ऐकते खूप. मित्र चकित, धनश्री ना? काय बोलतोस? हो, ती खूप खास आहे. हे शब्द त्याच्या तोंडून पहिल्यांदाच आले होते आणि त्याला वाटलं, हे खरं आहे. काही दिवसांनी कंपनीत फॅमिली डे झाला. शरदने ठरवलं, यावेळी धनश्रीला घेऊन जायचं. त्याने घरी सांगितलं, धनश्री, यावेळी सोबत येशील का? ती काही बोलली नाही, फक्त मान हलवली. पण तिच्या चेहऱ्यावर असलेली चमक शरदने पाहिली. ती स्वतःचा तिचा ड्रेस निवडत होती. एक हलकासा क्रीम रंगाचा कुर्ता आणि पांढरी लेगिन्स. आई म्हणाली, धनश्री, तू खूप छान दिसतेस गं. शरदने हळूच मान डोलावली. त्याला स्वतःचं मन काहीसं हलकं वाटलं. फॅमिली डेमध्ये शरद आणि धनश्री एकत्र गेले. धनश्री फार काही बोलली नाही, पण खूप नीट बसली. प्रत्येक गोष्ट शांतपणे ऐकत राहिली. एका कलिगने म्हटलं, तुमची मिसेस खूप सभ्य आणि सुसंस्कृत वाटते. शरदच्या चेहऱ्यावर अभिमान होता. हो, आणि शिकतही आहे अजून. धनश्री थोडीशी लाजली, पण तिच्या डोळ्यात त्याला एक तेज दिसलं, आत्मविश्वासाचं. रात्री घरी आल्यावर दोघं गप्पा मारत होते. शरदने विचारलं, आज तुला कसं वाटलं? खूप नवं वाटलं, पण तुमच्याबरोबर असल्यामुळे सगळं सहज वाटलं. तुला लोकांमध्ये जायला आवडतं का? तुमच्याबरोबर असलं की हो, एकटी असेल तर नाही. शरदने तिचा हात धरला. या घरात एकटी नाहीस तू, आणि मी कधीही राहू देणार नाही. धनश्री गप्प झाली. डोळ्यांत पाणी तरळलं. शब्द नव्हते, पण एक भावना स्पष्ट होती. प्रेम, समजूत, जवळीक. काही महिन्यांनी धनश्रीचं इंग्रजी चांगलं झालं. तिने एक लहानसा ब्लॉग लिहायला सुरुवात केली. My city, my world.
तिथे ती मुंबईबद्दल, तिच्या नवीन अनुभवाबद्दल आणि आयुष्याच्या छोट्या छोट्या क्षणांबद्दल इंग्रजीत लिहू लागली. शरदने एकदा तो व्लॉग ऑफिसमधल्या मित्रांना दाखवला. "अरे वा, याची वाईब तर क्रिएटिव्ह आहे." शरद हसला. एकदा शरदने स्वतःहून धनश्रीला विचारलं, "चल ना, आपण फिरायला जाऊ कुठेतरी दूर. तुझ्या गावाला जाऊया का?" धनश्रीच्या डोळ्यांत अश्रू आले, पण हसूही. "गावात जाऊ, पण यावेळी मी तुम्हाला ओळख करून देईन. हा माझा नवरा." दोघे हसले. शरदने एक दिवस त्याच्या डायरीत लिहिलं, "माझी बायको गावंढळ नाही, ती वेगळी आहे. माणसांना समजून घेणारी, प्रेम देणारी. ती शिकतेय, घडतेय आणि मीही. कारण आयुष्य म्हणजे एकमेकांना शिकवणं आणि एकमेकांत वाढणं." शरद आणि धनश्रीचं नातं आता नवं वळण घेत होतं. जे सुरुवातीला एका मिसफिट मॅरेजसारखं वाटलं होतं, तिथे आता आपुलकी होती, विश्वास होता आणि हो, प्रेमही होतं. एक सकाळ शरद टेबलावर चहा घेत होता आणि समोर मोबाईलमध्ये धनश्रीचा व्लॉग वाचत होता. धनश्रीने आज इंग्रजीमध्ये एक नवीन पोस्ट टाकली होती. शरदच्या मनात एक विचार आला, धनश्री आता फक्त इंग्रजी शिकत नाहीये, ती अनुभव व्यक्त करतेय. ती स्वतःच्या जगाशी जुळतेय. तो त्या पोस्टला एक प्रेमळ कमेंट करतो. त्याच्या शब्दांमागे खूप काही होतं. काही दिवसांनी ते धनश्रीच्या गावीपण जाऊन आले. तिचं गाव पाहून, तिच्या आईवडिलांकडून तिच्या लहानपणीच्या आठवणी, खोडी ऐकून तो तिच्यावर आणखी प्रेम करू लागला. त्यांचं नातं बहरत होतं. परत मुंबईला आल्यावर तो अभिमानाने धनश्रीला त्याच्या मित्रांना भेटवू लागला. ती त्यांच्यासोबत व्यवस्थित बोलत होती, त्यांच्यासोबत गप्पा मारत होती. पण ऑफिसमध्ये त्या आठवड्यात एक नवीन वळण आलं. शरदच्या कंपनीत एक स्पेशल प्रोजेक्ट मिळालं होतं, US टीमबरोबर काम करण्याचं. ऑनलाईन मीटिंग्ज, वेळा वेगळ्या, भाषा इंग्रजीची आणि वातावरण ताणाचं. त्याने धनश्रीला सांगितलं, "थोडे दिवस घरात वेळ कमी मिळेल, मी कामात गढून जाईन." धनश्री हसून म्हणाली, "मी समजून घेईन. आता मीही काहीसं बदललेय, नाही का?" ती त्याच्या चहात साखर कमी घालायला शिकली होती. तो तिच्या गजऱ्याच्या वासात ताजेपणा शोधू लागला होता. एक रात्र शरदचा मूड फार चांगला नव्हता. ऑफिसचं प्रेशर, क्लायंटचा राग आणि थोडं स्वतःवरचं चिडणं. घरी आल्यावर काही बोलणं न करता तो डायरेक्ट बेडरूममध्ये जाऊन बसला. धनश्रीने त्याला चहा दिला, पण त्याने तो घेतला नाही. धनश्री काही बोलली नाही. फक्त त्याच्यासमोर एक लहानशी चिठ्ठी ठेवून गेली. "मला माहीत नाही तुझ्यासोबत आज काय वाईट झालं, पण मी तुझ्यासोबत आहे. तुला बोलायचं असेल तर मी आहे."
त्या शब्दांनी शरदचा राग कुठे विरघळून गेला त्याला समजले नाही. तो उठला, बाहेर आला. धनश्री किचनमध्ये होती. "सॉरी," तो म्हणाला. "सॉरी नको, जेवायला बस," ती हसत म्हणाली. अशाच एका संध्याकाळी शरदने एक गोष्ट लक्षात घेतली. धनश्रीच्या वागण्यात आता एक नवा आत्मविश्वास होता. ती एकदा शेजारच्या मैत्रिणीबरोबर इंग्रजीत बोलताना दिसली. एक दिवस ती म्हणाली, "शरद, मी एका ऑनलाइन जॉबसाठी अप्लाय केलाय." शरद चकित, "खरंच?" "हो, फक्त पार्ट टाइम." "छानच आहे. Proud of you." शरदने पाहिलं, ती आता फक्त त्याची बायको नव्हती, ती स्वतःचं व्यक्तिमत्व तयार करत होती. त्याच दिवशी शरदच्या आईने एक गोष्ट बोलून दाखवली. "शरद, धनश्री फार समंजस आहे. मी कधीच तिला शिकलेली नाही म्हटलं नाही. पण तिने सगळं आपसूक शिकून घेतलं. घरातलं कसं सांभाळायचं, लोकांची मनं कशी जपायची आणि आता भाषाही." शरदच्या मनात एक विचार उमटला, ही मुलगी जिच्यावर मी कधी शंका घेतली, ती आता माझा अभिमान बनली आहे. एक रविवार दोघं मरीन ड्राईव्हवर चालत होते. धनश्री म्हणाली, "कधी वाटायचं मी या शहरात हरवून जाईन. पण आता वाटतं मी इथे स्वतःला शोधतेय." "शहर बदललं नाही, तू बदललीस," शरद म्हणाला. ती थोडं थांबली. "खरं सांगू? कधी कधी अजूनही मी घाबरते. माझं बोलणं चुकीचं होईल, समोरच्याला काही समजणार नाही. पण आता मी गप्प बसत नाही, प्रयत्न करते. कारण तुझं मन खरं आहे." शरदने उत्तर दिलं. ते दोघं समुद्राकडे पाहत थांबले. "शरद," ती म्हणाली, "कधी कधी गावंढळ असणं म्हणजे कमीपणा वाटतो लोकांना." शरदने तिचा हात धरला. "माझ्या आयुष्यातल्या सर्वात प्रगल्भ गोष्टी तू शिकवते आहेस." धनश्रीचा जॉब सुरू झाला. ऑनलाइन प्रॉडक्ट विकू लागली. शरद तिला बघायचा. तिच्या बोलण्यात स्पष्टता, आवाजात आत्मविश्वास आणि डोळ्यांत चमक. एके दिवशी तिने शरदला विचारलं, "मी यूट्यूब चॅनल सुरू करू का?" "हो, तू खूप लोकांना प्रेरणा देऊ शकतेस." कथेत शेवट नाही, फक्त एक नवीन टप्पा. शरद आणि धनश्री आता एकत्र वाढत होते. रोज नवं शिकत होते. एके रात्री दोघं एकत्र गॅलरीत बसले होते. शांत वातावरण, हातात चहा. शरद म्हणाला, "धनश्री, तू पूर्वीही चांगली होतीस, पण आता तू स्वतःला शोधते आहेस आणि मला स्वतःचं नवं रूप दाखवते आहेस." ती हसली. "मी फक्त प्रेमाने उभी आहे." ते बोलत होते, पण नातं अनेक वर्षांच्या समजुतीने रुजत होतं. शेवटी शरदच्या डायरीत एक वाक्य दिसलं.
माझ्या आयुष्यात शिक्षण डिग्रीवरून नाही, प्रेम आणि समजुतीवरून मिळालं आणि ती माझी बायको आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.